छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज स्थापन करत असताना एकट्या मराठा समाज त्यांच्यासोबत नव्हता, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते. तर तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, कुठल्याही पद्धतीचं जातीपातीचं राजकारण न करता आपल्याकडे आलेला व्यक्ती हा आपल्या गावचा समजून, हा आपल्या परिवारातला समजून त्या व्यक्तीचं काम तुम्ही पण करा, मी पण करतो. आज केदार मोरे सारखा युवक, मला माहित आहे, त्यांनी पुण्यासारख्या ठिकाणी, हडपसर या ठिकाणी चेतन तुपे साहेबांच्या मतदारसंघामध्ये एका शाखेचं उद्घाटन केलं आणि मला या गावचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बोलावून मान सन्मान दिलं. त्यावेळेला चेतन तुपे साहेबांनी देखील सांगितलं की जरी अडचण तुमच्या गावच्या युवकांना येत असेल तर मी 100% तुमच्या गावच्या युवकासोबत उपस्थित राहणार आणि कुठल्याही अडचणीवर मात करणार, असं निश्चितपणे तुपे साहेबांनी देखील सांगितलं. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश एवढा आहे की कुरनूरच्या मातीमधली जी ताकद आहे ती वेगळी आहे. आज त्यांनी सांगितलं की बाबा, आम्ही अडचणीमध्ये एक नाही चार गाड्या उभा केलो. आज लक्ष्मणराव ढोबळेसारखा माणूस, कुरनूरच्या नदीवर मासे मारणारा माणूस या जिल्ह्याचा, या राज्याचा पाणी पुरवठा मंत्री होऊ शकला, ते कुरनूरच्या मातीची ताकद आहे. त्यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं. ज्या ठिकाणी हे काय व्यासपीठ राजकारणाचं नाही, पण ज्या वेळेला राजकारण येत आहे, खरंच आम्हाला मस्ती चढली तर तुम्ही निश्चितपणे ते मस्ती उतरवावं, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि तुम्ही देखील राजकारणात या आणि गावाचा विकास कसं करता येईल हे निश्चितपणे बघा. परंतु तुम्हाला वाटत असेल की मी राजकारणात आल्यामुळे व्यंकट मोरेला काय तर थोडी अडचण असेल, पण व्यंकट मोरे एक कार्यकर्ता असा आहे, सर्वसामान्याला संधी देणारा कार्यकर्ता आहे. तुमची तयारी असू द्या, मी तुमच्या सोबत आहे, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि माझं वाढलेलं भाषण थांबवतो. असंच जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आज अन्नधान्य काल प्रसादाचं वाटप ठेवलात, पवाड्याचा कार्यक्रम ठेवला. अक्कलकोट तालुक्याच्या, सोलापूर जिल्ह्याच्या घडामोडीमध्ये अक्कलकोट तालुक्याच्या घडामोडीवर तो कार्यक्रम गेला. असंच कुरनूर गावचं नाव राज्याच्या राजकारणामध्ये, राज्याच्या विकासामध्ये गेलं पाहिजे, एवढंच भूमिका आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मांडतो. आणि तसंच आमचे धोंडाप्पा नंदे साहेबांनी आमच्या गावाला वेळात वेळ काढून मंडळाच्या विनंतीला मान देऊन आमचा आजचा जो कार्यक्रमाचा जो तुमचा सत्कार तुम्ही स्वीकारलात, त्याबद्दल kurnur ग्रामपंचायतीच्या वतीनं, प्रतिष्ठानच्या वतीनं तुमचा आभार मानतो. आणि असंच या मंडळांनी प्रगती करावं, कारण मला 100% खात्री आहे, ज्या एखाद्या नेत्याच्या मागं जो पत्रकार असतो, एखाद्या नेत्याच्या मागं शिक्षक असतो, तो नेता कधी थांबत नसतो. आज या मंडळाच्या माध्यमातून एवढं सांगतो, या मंडळामध्ये दिगंबर जगताप साहेबासारखा एक शिक्षक, तज्ञ शिक्षक आणि अमोक्षी चेंडकेसारखा शिक्षक या मंडळामध्ये असल्यामुळं हे मंडळ कधीही वाकड्या वाटेने जाणार नाही, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. बाकी काय जास्त वेळ घेणार नाही. जे आता विश्वजित बिराजदारनं सांगितलं ते असं आहे, ते तसं जे काय आहे, मी राजकारणी माणूस आहे, त्यामुळं हे व्यासपीठ वेगळं आहे, मी काय जास्त बोलणार नाही. ज्या वेळेला माझ्या अंगावर येईल त्यावेळेला मी शिंगार घेतल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि माझं वाढलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.